उन्हाच्या तडाख्यात संपूर्ण अकोला जिल्हा होरपळतो आहे. पारा तब्बल 44 अंशावर गेला असताना नागरिकांना थोडासा दिलासा मिळवून देणारा एक आगळावेगळा उपक्रम सुरू झाला आहे. सामाजिक कार्यकर्ते निशिकांत बडगे यांनी आपल्या वडिलांच्या स्मरणार्थ सुरू केलेली फिरती पाणपोई नागरिकांसाठी वरदान ठरत आहे. उन्हाची तीव्रता दिवसेंदिवस वाढत चालली आहे. पाऱ्याने 44 अंश सेल्सिअसचा टप्पा पार केल्याने नागरिक त्रस्त झाले आहेत. याच पार्श्वभूमीवर सामाजिक कार्यकर्ते निशिकांत बडगे यांनी एक अभिनव उपक्रम हाती घेतला आहे. आपल्या वडिलांच्या स्मरणार्थ सुरू केलेली फिरती पाणपोई शहरातील नागरिकांसाठी खूप उपयोगी ठरत आहे. चार्जिंग ऑटोवर बसवलेली ही पाणपोई शहरात विविध ठिकाणी फिरवली जात आहे. विशेषतः उन्हात रस्त्यांवर काम करणारे मजूर, प्रवासी, विद्यार्थी आणि लहान मुले यांच्याकरिता ही सेवा एक मोठा दिलासा ठरत आहे. अकोल्यात जरी काही ठिकाणी स्थायी स्वरूपाच्या पाणपोया उभारण्यात आल्या असल्या तरी अनेक भागांमध्ये अजूनही पिण्याच्या पाण्याची समस्या तीव्र आहे. अशावेळी ही फिरती सेवा गरजूपर्यंत पोहोचत असून समाजासाठी ही एक संवेदनशील आणि प्रेरणादायी भूमिका बजावत आहे. नागरिकांनीही या उपक्रमाचे भरभरून स्वागत केले असून अनेकांनी यासारख्या सेवांची शहरभर गरज असल्याचं मत व्यक्त केलं आहे.
स्वर्गीय त्र्यंबकराव बडगे गुरुजी यांच्या स्मृतिप्रित्यर्थ पानपोईचं आयोजन असं हे दुसरं वर्ष आहे. निशिकांत बडगे हे सामाजिक कार्यकर्ते तर आहेतच, निसर्गप्रेमी सुद्धा आहेत आणि ते दरवर्षी त्यांच्या वडिलांच्या स्मृतिप्रित्यर्थ हे एक पानपोईचं आयोजन करतात आणि हे पानपोई अतिशय उपयुक्त पानपोईचं आयोजन केलेलं आहे. नागरिक मोठ्या प्रमाणात याचा लाभ घेत आहेत. या व्यतिरिक्त निशिकांत हा निसर्गप्रेमी असल्यामुळे निसर्ग संवर्धनाचं सुद्धा खूप मोठं काम करतो. ज्या ज्या ठिकाणी म्हणजे वर्दळ आहे, ज्या ठिकाणी गरजू लोक आहेत, त्या ठिकाणी पानपोई फिरण्यात येते. अतिशय उपकृत अशा उपक्रमाकरता निशिकांतला खूप खूप शुभेच्छा.
उन्हाच्या झळा कितीही तीव्र असल्या तरी माणुसकीचा गारवा त्यावर मात करतोच. निशिकांत बडगे यांच्या या फिरत्या पाणपोई उपक्रमाने हेच दाखवून दिलं आहे. समाजासाठी समर्पित होणारी ही संवेदनशीलता खरंच प्रेरणादायी आहे.